मला चॉकलेट खायचंय.
बस का?
कोणतं
मला चॉकलेट खायचंय.
विचारलं का?
आणि केक कापला माझा. आज काय आहे?
Happy birthday.
कोणाचा?
मम्मीच्या.
मम्मीचा बर्थडे. मग एकदा मम्मीला म्हण हॅपी बर्थडे म्हण एकदा, चल.
Mummy, happy birthday mummy.
Thank you.
मला केक. तर तो आज सुट्टीवर आहे म्हणून आज कोमल आलेली माझी हेल्प करायला. आणि कोमल सोबत अजून एक शिंगरू आहे माझी हेल्प करण्यासाठी. हे शिंगरा, इकडे ये रे, इकडे. तुला काय खायचं सांग?
मला डोसा खायचंय.
डोसा खायचा आहे. बघा दुकानात एक तर काय बघतीयस? हे कोमलच्या बर्थडेचा केक आणलाय बघा. तुला आवडलाय कोमल?
छान आहे.
छान आहे का? चला ना मग आता कधी सेलिब्रेशन करायचं? किती वाजले तर?
चालेल ना.
आज आम्हाला बाहेर जायचं जेवायला. काय विषय झाला कोमल, सांग बरं एकदा तुझ्या भाषेमध्ये, समजत असेल तुला.
पाऊस आला.
पाऊस आला अजून?
नाही, एकच कारण पाऊस आला.
हां, आणि हां, सकाळपासून पाऊस चालू आहे.
सकाळपासून पाऊस चालू आहे.
परत दुकानामध्ये तुम्हाला माहिती आहे ऑफर चालू आहे, त्यामुळं जरा गर्दी आहे.
हो, ते ऑफर चालू आहे ना तुमची.
त्यामुळे आम्ही काय केलेलं आहे माहिती आहे का?
दुकानात सुट्टी नाही 9 वाजेपर्यंत.
हां, इकडं हो ना जरा. हे पार्सल मागवलेत बघा जेवण करायसाठी, नाही का?
हो.
हॉटेलचं जेवण घरीच मागवलं. आज यांच्या किचनला सुट्टी दिली, परंतु पोळ्या केल्या, कारण की रोट्या कोणी खात नाही आहे, त्यामुळे पोळ्या केल्या.
पोळ्या केल्या ना.
इकडं आई आहे, कोण बसली कशी? कुठनं उभे राहा ना, उभे राहा इकडं. आजीबाई आमची परी, इकडे चल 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 चल. हां चल, हां इकडे बघ, हाय कर एकदा. हां नाही मारत, इकडे हाय कर, चल तुला दाखवतो मी काय आणलं तर मग. हाय कर, चल इकडे बघ. हाय ग बाय कशाला? हाय आणि बाय काय वेगवेगळं नसतं, हो की नाही बाळा? बरं सगळ्यांना सांगा आज काय आहे? आज काय आहे?
Happy birthday.
कोणाचा?
मम्मीच्या.
मम्मीचा बर्थडे. मग एकदा मम्मीला म्हण हॅपी बर्थडे म्हण एकदा, चल.
Mummy, happy birthday mummy.
Thank you.
मला केक दे मला खायला.
गिफ्ट देणार आहे ती.
ते मला केक द्यायची.
केक खाती?
तू मला द्यायचा का मी तुला द्यायचा?
ती म्हणते बर्थडे म्हणते, चला आता केक खायचा आहे.
नाही नाही.
पण गिफ्ट देशील?
मम्मीला आम्ही चॉकलेट द्यायची, चॉकलेट.
हो का? आण ना मग, जाई ना.
काही.
पावशी येते ना आता.
जाई ना, चालत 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 अशी अशी चालत जाई ना. बिस्किट देऊ का मग मम्मीला द्यायला? बिस्किट देऊ का?
मी कोणती ना?
मम्मीला चॉकलेट देते म्हणे ती, कारण की मम्मीचा बर्थडे.
हे घे, मम्मीला चॉकलेट दे.
आता ही चॉकलेट दिली बघा आईने मम्मीला द्यासाठी.
हॅपी बर्थडे म्हणा. त्या हातात घे, त्या हातात घे. मम्मीला दे, मम्मीला दे.
मम्मीला दे ना, मम्मीला दे ना, मम्मीला दे ना चॉकलेट.
इथे ठेव मम्मीला केक खायचा
नंतर देते केक खायचा.
केक खायचा आधी, त्याने खायचा आता, कळालं का? हां चला केक काटायचं कोमल आता.
आता ते खायचं.
हो.
बरं कोमल इकडं आहे. चला आम्हाला जेवण पण करायचं आहे. रोहिणी पण इकडे. रोहिणी तू विश केलं की नाही?
नाही नाही.
नाही केलं? अरे देवा, एका घरात राहून सुद्धा विश केलं नाही अजून. किती काम आले. का बरं नाही केलं? का ग?
मला काय माहिती, करायचं होतं पण.
थांबा, कसलं गाणं लावलं.
गाणं लागलं, पळाली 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 गाणं पाहिलं. आपण पटकन दिशा आता काय करूया, सेलिब्रेशन करून घेऊया. मला पण भूक लागलेली खूप. काय काय मागवलं जरा दाखवता का एकदा? बघा आम्ही काय काय मागवलं तुम्हाला दाखवतो. कैची घे ना. यांना घरी पोळ्या केल्यात. आई ते भजे केले का ग तू?
हा, तुमच्यासाठी भजे ठेवले ते करायचे.
भजे करणार आहेस का?
आम्ही वडे खाल्ले.
तर हे बघा, हे काय कोमल,
हे काय खरं मी नाही मागवले.
नाही ग, आपल्याला कापायचं नंतर खायचं.
काय तुम्ही काय ठरवलं होतं? डाळ वाटते, डाळ आहे.
ते डाळ आहे, हे दोन डाळ आहे, त्या दोन डाळ आहे. हे दाल तडका मागवलेले आहेत.
पालक आहे का? का शेवभाजी?
नाही ते शेवभाजी असेल ही. शेवभाजी मागवली.
दोन शेवभाजी.
दोन मंचुरियन मागवले आहेत, ड्राय मंचुरियन दिले. बाकी तिकडे राईस मागवलेला आहे आणि एक अजून भाजी मागवलेली आहे. एवढ्या भाजी पुरते नाही सगळ्यांना.
हो. हे राईस आहे ना?
राईस मागवले तीन असेल का दोन आहे?
दोन आहे आणि तीन हे वाटतं डाळ तडका.
दोन राईस मागवले, सॉरी. एक नाही, एक दाल तडका. इकडं मग शेवगा मसाला असं नाही.
हा का?
हां चला जेवण करायचं मग आता मित्रांनो. या सगळ्यांनी जेवण करायला, सगळ्यांना कोमलला विश केले त्यासाठी thank you. चला आता आम्ही सेलिब्रेशन करतो आणि नंतर जेवण करणार.
Thank you माझ्याकडून.
चला सेलिब्रेशनचा व्हिडिओ बघू आता. तर इथं सेलिब्रेशन चालू आहे कोमलच्या बर्थडेचं. आई केक घेऊन आलेली आहे आणि मागून रोहिणी जी आहे ती देखील ताट घेऊन आलेली आहे आणि आजी पण आमची येऊन बसलेली आहे. म्हटलं चला आता मस्तपैकी केक कट करूया, कारण की बराच उशीर झाला होता दुकानात कस्टमर असल्यामुळे, जसं की व्हिडिओ तुम्हाला सांगितलं होतं. तर आईने इथं ओवाळलं आणि तिला ऑप्शन वगैरे केलं. मग आम्ही केक वगैरे कट केला आणि नंतर जेवायचं तुम्हाला दाखवलं ना आम्ही काय काय आणलं आहे काय काय नाही. आणि इकडं परी जरा रडती आहे, कारण की मी नंतर व्हॉइसवर करतोय ना. खाली उतरायचं मध्ये थांबा एक मिनटं मित्रांनो. काय चहा प्यायचा तिला, काय सांगा तुम्हाला मित्रांनो. म्हणजे तिचा चहा असा नॉर्मल नसतो बरं का, दुधाचा चहा असतो. त्यामध्ये चहा पावडर म्हणजे निव्वळ नावासाठी असते आणि साखर असते थोडी. आता तिला चहा प्यायचा सकाळ झाली त्या हिशोबानं मी सकाळीच करतो व्हॉइसवर. तर इकडं आईनं वगैरे ओवाळलं आणि आता केक कट करायचा आहे. तर चला बोललो आता मस्तपैकी केक कट करूया आणि मग बाकीचं सेलिब्रेशन करूया काय. तर चला आता इथं कोमल केक कट करेल आणि मग मी तुम्हाला 1-2 मिनटानंतर भेटतो. आणि कोमलचा कितवा बड्डे आहे आता हे कोमलला नाही सांगायचं आहे सध्या, त्यामुळे ती तुम्हाला सांगणार नाही, पण जाऊ द्या आता सोडा विषय काय. चला happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Komaltai.
happy birthday Komal, happy birthday to. जाय खाऊ घाल, आईला खाऊ घाल. थांब.
चालेल.
लय तोंड लागलं.
जा रोहिणी, जा लवकर जा आजी.
हा आजी, आजी.
हा आजी कशी पकडते. हा जा, जा आता केक दे, जा आता केक दे,
नाही बाई, लुसली ना ले मामा.
नाहीच म्हणाल केक करतो जात बी नाही ते आहे का?
जा आता केक दे. परी मम्मीला खाऊ घाला, मम्मीला खाऊ घाल बाळा.
आपल्या मम्मा नाही का? मम्मा नाही का आपली? आपली मम्मा नाही का?
धर.
रडायली ना ती.
धर धर.
हा
अगं केक आहे ग.
धर, तू खाय ना, माझ्याकडून खाय ना.
हे या व्हिडिओ कसं
धर.
सोड, एवढा लोक भावलं करू.
रागाला रे
ये ग.
मला चॉकलेट खायचंय.
बस का
कोणता
मला चॉकलेट खायचंय.
विचारलं का?
आणि केक कापला
काय खायचं?
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्ही विचार की रात्री सेलिब्रेशनच्या नंतर अचानक हा व्हिडिओ कसं काय आला, कारण तुम्हाला माहिती आहे दुकानामध्ये ऑफर चालू आहे आणि मला लवकर दुकानात यायचं होतं म्हणून 10 वाजलेले आहेत. चला म्हटलं चला दुकानात. आणि माझ्यासोबत आज कोमल आहे, कारण की सुदर्शन आज नाही आहे, कारण की त्याच्या इथं आहे पोळा, म्हणजे सगळ्यांची इथं पोळा असतो पण खेडेगावात जास्त असतो, त्यांना सगळ्या मंदिरात जाऊन तिकडं सगळीकडे नारळ फोडावं लागतात, शहरात एवढं काही नसतंय. तर तो आज सुट्टीवर आहे म्हणून आज कोमल आलेली माझी हेल्प करायला. आणि कोमलसोबत अजून एक शिंगरू आहे माझी हेल्प करण्यासाठी. हे शिंगरा इकडे आहे रे, इकडे. तुला काय खायचं सांग?
मला जोरदार खायचंय.
डोसा खायचा आहे. बघा दुकानात एक तर महिन्यातून एकदा यायचं आणि एवढ्या फर्म दार लागलं ना तुला?
मला मला डाग लागलं, मला डाग लागला. हा, आपण मारू.
हां मारू दाराला, म्हणजे दार लागलं. महिन्यातून एकदा यायचं आणि अशा फरमाईशी करायच्या, डोसा खायचा, हे खायचं, ते खायचं. आत्ता इकडून घरून इकडे आलेलो आहे आणि आमचं डोसाचं दुकान आहे ना, आम्ही जिथून डोसा खातो ते घराकडंच आहे.
पप्पा, पप्पा, मला इथे चढणार पाहिजे.
हो आता काय करावं लागणार आहे, झोमॅटो वगैरे मारावं लागणार आहे. बघू आता काय करायचं. बाळा सगळ्यांना हाय कर एकदा.
हाय, आमची ती गाडी वटाला हाय.
इकडं पाहून, इकडं पाहून, इकडं पाय, इकडं पाय, इकडं पाय कॅमेऱ्यात. हां हाय कर सगळ्यांना.
आम्हाला आंबा काय आणायचं म्हणा.
आम्हाला आंबा आणायचा.
हां तर आज आहे पोळा, तर सगळ्यांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या इथे देखील बैल घेऊन जायचे आहेत, पण ठीक आहे म्हटलं थोड्या वेळ कोमलला घेऊन जाऊ इथे, ते घेते अजून ती पाय हे करीन. तर असा काही विषय झालेला आहे. आणि कोमलची रिंग बऱ्याच लोकांना दाखवायची राहिलेली. कोमल रिंग दाखव बरं एकदा तू, चला.
पप्पा, कधी वाटतात तू?
तर हे बघा, हे अशी रिंग तिला आपण गिफ्ट दिलेली आहे. कशी आहे सांगा, छान आहे ना? तिला आवडलेली आहे. आणि 2 ते 2.5 ग्रामची आहे. आम्हाला 16,000 पडलेली आहे ती. तर मी रेट कवर सांगतोय, कारण परत तुम्ही कमेंट्समध्ये विचारतात की दादा कितीची आहे, काय आहे, कसं आहे, सगळं काही सांग, तर त्या हिशोबाने सांगतो. आणि इकडे बघा हे चाफलनं चालू आहे यांचं.
काढलं ते.
अरे देवा, यांचं सगळं असंच चालू राहतं दुकानामध्ये आलं की. आणि आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, पण कोमलचं असं म्हणणं आहे की संध्याकाळी असतो, म्हणून ती आता थोड्या वेळानं घरी जाणार आहे.
आज नाही, संध्याकाळी नाही, पण आज उपास आहे ना सोमवार.
सोमवार आहे म्हणून संध्याकाळी करणार आहे का तुम्ही?
हो.
ओके, सोमवार आहे म्हणून संध्याकाळी करणार आहे. आणि सगळ्यांसाठी माहिती असेल की आज श्रावण संपतोय. आता जवळपास 1 महिना झालेला आहे. आमच्या घरी पण नॉनव्हेज बनत नाही 1 महिन्यापर्यंत तरी. आता उद्या बनेल तर तुमच्यासोबत शेअर करेल आईच्या चॅनलवर रेसिपी. परत गणपती बाप्पा येत आहे 7 तारखेला. गणपती बाप्पाची खूप सारी तयार करायची, गौराईची करायची आहे. गौराईला काय काय आणायचं आहे, काय काय नाही, सगळी लिस्ट करून सगळं आणायचं आहे. आता दुकानात थोड्या वेळात कस्टमर चालू होतील, पण त्याच्या आधी आम्ही बसून आता इथं लिस्ट वगैरे तयार करणार आहेत, काय काय आणायचं, कसं कसं आणायचं, कसं करायचं त्या हिशोबानं. आणि ही पोरगी लय परेशान करायला लागली, काय करायचं बघ कशी पाहिले का? काय किडा आला का कुठे? पायवर कोमल किडा कुठे दिसला? पायवर किडा आहे का? बस वरती, वरती बस. हां हां. तर ही काय म्हणे माहिती आहे का, चला म्हणे मला नाही का दुकानामध्ये म्हणजे मला हंबा आणायला जाऊ म्हणे आपण. तर त्या हिशोबाने आम्ही आलेलो आहे. हंबा म्हणजेच बैल. आणि आता निघायचं आहे, म्हणजे हिला निघायचं आहे कोमलला थोड्या वेळात. दुपारी जेवण घेऊन झालं 12-1 वाजताही चालले जाईन कदाचित. सो कारण की घरचे कामं पण करावं लागतात. दादा येईन घ्यायला किंवा मी सोडायला जाईन. बघेन दुकानाचा अंदाज काय आहे, कोण आहे, कसं आहे. अजून एखाद जण बसले 2 मिनटं तर तिला सोडून यायला पण जमेल मला, नाही तर मग दादासोबत पाठवून देईन किंवा रामासोबत पाठवून देईन, जे कोणी दुकानात येईल त्यांच्यासोबत पाठवून देईन. काय बाकी तुमचा बड्डे?
चांगला आहे.
एवढ्या लोकांना स्टोऱ्या वगैरे टाकल्या तुम्ही, कोणाचे मेन्शन मारलेच नाही.
नाही मारल्या न, बऱ्याचशा मारल्या मी.
अजून बाकी खूप सारे.
मग मोबाईल नव्हताच ना माझ्याकडे.
मग कधी मारणार आहात तुम्ही?
आज मारून टाकले.
मारा मग पटकन. आणि व्हिडिओ टायमवर येत नाही आहे, काय सांगा तुम्हाला. कोमलला पण खूप त्रास होतोय, कसं करावं काय करावं समजत नाही आहे. असा काही विषय. आता वाजता आहे 10, आम्ही आज 9:30 वाजता चालू इकडे. आहे की नाही परी? बघ कसं वाकडं दाखवतो तुम्हाला, आहे का? लय आगाव झाली, लय म्हणजे हातपेक्षा जास्त. आता मुंगी चावली म्हणते, आता इथं कुठून मुंगी येणार आहे? काय बोला, जे तोंडाला येईन ते बोलायचं. काय जे तोंडाला येईन ते. मुंगी चावली कधी म्हणजे हत्ती चावला, मग काय करायचं? हा का हस्तीन काय नाही.
कशी झालं?
हत्ती चावतो का तुला? हत्ती चावला का? हत्ती चावला बरं. असं काही या पोरीचं. चला
हत्ती हत्ती
हत्ती हत्ती. हां,
हत्ती.
तू हत्ती आहे का? देवा देवा देवा, एका दुसरा प्राणी तरी म्हणत असतो, हत्ती म्हणते. चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना बाय बाय. परी बाय करते का एकदा तू? परी बाय करतेस का?
बाय
पप्पी द्या सगळ्यांना एकदा. इकडे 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 द्या, इकडे द्या. हां, बाय.
बाय.